मुंबईच्या कांदिवली पूर्वेत ठाकूर विलेजमध्ये हॅथवे साई स्टार सार्वजनिक Ganesh Utsav मंडळाकडून मोठ्या उत्साहात Ganesh Utsav साजरा केला जातोय. ठाकरे गटाचे नेते सदानंद कदम यांच्या हॅथवे साई स्टार सार्वजनिक गणपती मंडळाकडून मागील 25 वर्षांपासून Ganesh Utsav साजरा केला जातोय. दरवर्षी या मंडळाकडून वेगवेगळा देखावा हा सादर केला जातो. यावर्षी हॅथवे सार्वजनिक गणपती मंडळाकडून 12 शिवलिंग, नारी शक्ती, ऑपरेशन महादेव, ऑपरेशन सिंदूर याचा देखावा साकारण्यात आलाय. हा देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांनी गर्दी केली आहे.
या वर्षी Ganesh Utsav मंडळाचा 25वा वर्ष आहे आणि 25 वर्ष पूर्ण झाल्यामुळे यावर्षी आपण 12 शिवलिंगांचं मंदिर इथे आपण उभारलं आहे आणि त्याला आपण शिवमंदिर म्हटलं आहे. आणि चलचित्र पण आपण यावर्षी पहलगामवरती आणि ऑपरेशन महादेववरती हे आपण उभारलं आहे आणि नारी शक्तीवरती की कशा आपल्या देशाच्या जवानांनी, ज्या नारी आहेत, त्यांनी कसं पाकिस्तानला धुवून काढलं आणि हे सगळं आपल्याला पाकिस्तानकडून हे केलं. आता भक्तांची दिवसाला एक 8 ते 10 हजार लोकांचा फुटफॉल असतो, त्यांच्यासाठी आपण पाणी असून द्या किंवा हे पूर्ण मंडप जेव्हापासून तुम्ही सुरुवात कराल ते एंडपर्यंत पूर्ण एअर कंडिशन आहे. जे प्रेग्नंट लेडीज आहेत, जे अपंग आहेत, जे वृद्ध माणसं आहेत, त्यांच्यासाठी आपण चेअर्स पण ठेवायला ठेवलेत आणि सिक्युरिटी एकदम आपण प्रॉपर ठेवले की त्यांना व्यवस्थित उठबस करणं, ह्या सगळ्या गोष्टींचं आपण खूप लक्ष ठेवतो.